Mahemud Mulani online education या शैक्षणिक चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वच विद्यार्थी मित्रांचं मनापासून हार्दिक स्वागत. स्क्रीनवर तुम्ही पाहताय त्याप्रमाणे आजच बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई पोलिस भरती लेखी पेपर झाला आणि या लेखी पेपरचे विश्लेषण आपण पाहतो आहोत. या ठिकाणी वरती लिहिलेला आहे भाग दोन, याचा अर्थ भाग एक यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण यापूर्वीचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न पाहिलेले होते. हे सगळे प्रश्न कालच्या व्हिडिओमध्ये झालेले आहेत. आता याच्यावरचे प्रश्न तुम्हाला दाखवलेले नाहीत. त्या व्हिडिओमध्ये शेवटी असं म्हटलेलं होतं राहिलेले प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. त्याप्रमाणे आपण आजचा हा त्याचा दुसरा भाग बनवत आहोत. आणि इथं डावीकडे वरती तुम्हाला जे I button दिसतंय त्या आय बटनला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला नक्कीच तिथं त्या व्हिडिओची लिंक डायरेक्टली मिळणार आहे. किंवा दुसरा एक पर्याय आहे, हा व्हिडिओ अगोदर पूर्ण पाहून घ्या, हा व्हिडिओ पूर्ण पहा, याची सगळी उत्तरं पहा आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तिथंसुद्धा तो व्हिडिओ पुन्हा दाखवला जाईल, तिथं पाहिला तरी चालेल, काही हरकत नाही. चला जाऊयात पुढं, प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. या प्रश्नांमध्ये अवघड एक प्रश्न होता ज्याचं उत्तर बऱ्याच जणांचं खरं तर चुकलेलं आहे आणि तो प्रश्न होता जुलैला, म्हणजे सांकेतिक भाषेमध्ये जुलैला व्ही के झेड एम असं म्हटलं तर जूनला काय म्हणणार असा तो प्रश्न होता. तर इथं जर तुम्ही अशा प्रकारे नीट लिहिलं जे यू एल वाय आणि त्याच्याबरोबर खाली लिहिलं व्ही के झेड आणि एम, तर असं दिसतंय जे नंतर आलेला के इथं घेतला, यू नंतर आलेला व्ही इथं घेतलाय, एल नंतर येतो एम तो इथं घेतलाय, वाय नंतर आलेला झेड इथं घेतलाय, याप्रमाणे क्रॉसिंग केलेलं आहे. आणि जर मग हाच नियम लावायचा म्हणलं तर जूनला, आता इथं जून आणि जुलैचं स्पेलिंग सुरुवातीला सेम आहे त्यामुळे इथं व्ही केच येणार, त्याच्यामध्ये बदल नाही. परंतु ई नंतर जो येतो तो एफ इथं येतो आणि एन नंतर येणारा ओ इथं येणार आहे. म्हणजे उत्तर काय तयार झालं तर व्ही के एफ ओ म्हणजे पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर होतं. इथं खाली जी मी लिहून दिलेली आहे तुम्हाला इंग्रजीची अल्फाबेट्स त्यांचे नंबर्स, त्यांचा इथं काहीच उपयोग करण्यात आलेला नाही, परंतु अशा प्रकारच्या सांकेतिक भाषांमध्ये बहु बहुतांश वेळा त्याचा उपयोग करावा लागतो. आता इथं हे जे उदाहरण आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीसमध्ये, त्याच्यामध्ये एक छेद बारा अधिक एक छेद पंधरा अधिक एक छेद वीस बरोबर किती असा प्रश्न आहे. या ठिकाणी बारा, पंधरा आणि वीस यांच्याच पटीत असणारी संख्या जी सगळ्यात लहान आहे ती आहे साठ. बारा पंचे साठ, पंधरा चौक साठ आणि वीस त्रिक साठ, म्हणजे इथं पाच येणार आहे, इथं पंधरा चौक साठ म्हणून चार येणार आहे आणि वीस त्रिक साठ म्हणून तीन येणार आहे.
म्हणजे पाच आणि तीन आठ आणि चार बारा, बारा भागिले साठ म्हणजे उत्तर बारा पंचे साठ होतं, उत्तर आलं एक छेद पाच. याप्रमाणे पर्याय क्रमांक दोन बरोबर आलेला आहे. अपूर्णांक ज्यांना माहिती आहेत, अंश आणि छेद ज्यांना कळतो, लसावी ज्यांना समजलेला आहे त्यांना शंभर टक्के हे उत्तर काढता येतं. म्हणजे गणिताबद्दलचा हा प्रश्न होता. म्हणजे अशा प्रकारे आपण कालही त्याबद्दल चर्चा केली की पोलीस भरतीमध्ये केवळ बुद्धिमत्तेमध्येच असे प्रश्न गणिताचे नसतात, तर विज्ञान विषयाचे पण प्रश्न असतात. असे वेगवेगळे प्रश्न आपण कालही बघितलेले आहेत आणि आजही पाहतो आहोत. पुढचा प्रश्न, दिलेल्या श्रेणीतील रिकाम्या जागी कोणती संख्या येईल असं म्हटलेलं आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर एकशे वीस आणि सातशे वीस यांच्यामध्ये थेटपणे तुम्हाला एकशे वीसला सहाने गुणल्यावर सातशे वीस मिळतं, कारण बाराशे बहात्तर येतं. मग याचा अर्थ असा होतो की इथं जर तुम्हाला एकशे वीस मिळवायचं असलं तर गुणिले पाच करायला पाहिजे होतं आणि गुणिले पाच करण्यासाठी इथं किती असणं गरजेचं होतं, चोवीस. आणि मग चोवीस येण्यासाठी इथं गुणिले चार केलं आहे का, तर केलेलं आहे. इथं गुणिले तीन केलं आहे का, तर केलेलं आहे. आणि इथं गुणिले दोन केलं आहे का, तर केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी गुणिले दोन, गुणिले तीन, गुणिले चार, गुणिले पाच असं वाढवत वाढवत गेलेले आहेत. आणि म्हणून इथं उत्तर जे मिळतंय ते पर्याय क्रमांक एक चोवीस हे उत्तर मिळालेलं आहे. तुम्ही पुन्हा हे सगळे उत्तर तुमच्या पद्धतीने लिहून काढा, म्हणजे तुमच्या पुढच्या परीक्षांना तुम्हाला त्याचा उपयोग होईल. मराठी विषयातला हा प्रश्न एक वचन अनेक वचन यामध्ये एक चांदणी असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा अनेक काय असतात, अनेक असतात त्या चांदण्या. म्हणून पर्याय क्रमांक एक इथं पुन्हा बरोबर आहे. चांदणे हा जनरल शब्द आहे. चांदणे हा शब्द म्हणजे चांदणीचा अनेक वचन चांदणे नसून चांदण्या असं आहे. छत्तीस चोवीस तीस ही संख्या मला दिलेली आहे. या संख्यामालेमध्ये तुम्हाला विचारलेलं आहे उत्तर काय, तर इथं मी थोडंसं बघतो काय होतंय. जवळजवळच्या दोन संख्या घेऊन छत्तीस चौतीस मिळवण्यासाठी वजा दोन करावे लागले, चौतीसमधून तीस मिळवण्यासाठी वजा चार करावे लागले. म्हणजे आता काहीतरी इथं ट्रेंड आपल्याला सापडेल. पुन्हा तीसमधून अठ्ठावीस मिळवण्यासाठी वजा दोन करावे लागले, अठ्ठावीसमधून चोवीस मिळवण्यासाठी वजा चार करावे लागले. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या मिळवण्यासाठी चोवीसमधून दोन वजा करावे लागतील आणि मग आपल्याला उत्तर मिळणार आहे ते बावीस. पर्याय क्रमांक तीन बावीस हे उत्तर बरोबर आहे प्रश्न क्रमांक छप्पन्नसाठी. अशा प्रकारे ज्या ज्या वेळेला तुम्हाला इंग्रजी अल्फाबेट असतात तेव्हा मी हे इथं खाली मुद्दाम लगेच छापून देतो, कारण याच्या साहाय्यानेच आपल्याला ते सोडवायचं असतं. मी इथं काही आकडे लिहितो. जीसाठी सात, केसाठी अकरा, एचसाठी आठ, जे असतील ते लिहून घ्यायचे अगोदर.
फार डोकं लगेच चालवायचं नाही. डीसाठी चार, एनसाठी चौदा आणि एलसाठी बारा. आता तुम्हाला इथं काहीतरी ट्रेंड ज्याला आपण म्हणतो की नाही तो दिसायला सुरुवात होते. पहिलं अक्षर कसं वाढलं, कमी झालं वगैरे वगैरे. डब्ल्यूसाठी आहे तेविसावा क्रमांक, क्यूसाठी आहे तो सतरावा आणि ओसाठी आहे तो पंधरावा. टी टी एससाठी जर नंबर आपण लिहिले टी टी एस तर टीसाठी वीस, पुन्हा टीसाठी वीसच आणि एससाठी मात्र एकोणीस. इथं एक ट्रेंड असा सापडलेला आहे, म्हणजे इथं सात वजा चार म्हणजे वजा तीन केल्यावर चार मिळालं. इथंही वजा म्हणजे डीपासून आपल्याला पाठीमागंच यावं लागतंय, तेवीसपासून पुन्हा पाठीमागं वजा तीनच करून यावं लागतंय आणि पुन्हा जी मिळालेला आहे तिथं डायरेक्टली सात मिळालेला आहे. डब्ल्यू आहे तो तेवीसचा आणि एच आहे तो आठचा. या क्रमाने जर आपण संख्या त्या सगळ्या पाहिल्या तर यांच्यामध्ये आपल्याला एक विशेष अशा प्रकारचा ट्रेंड दिसेल. अकरा, तिथून चौदा, सतरा, वीस आणि तेवीस. म्हणजे तेवीसच्या नंतर जी संख्या येणार आहे तर त्याच्यामध्ये मधली संख्या सव्वीसाव्या क्रमांकाची म्हणजे झेड असणार आहे. मग मधली संख्या झेड असणारी, इथं पण झेड दिसतंय, इथं पण झेड दिसतंय, म्हणजे चार उत्तर नाही, एक उत्तर नाही, हे तर अगोदर आपलं फिक्स झालं. आता आपण पुन्हा दुसरा विचार करू की पहिली संख्या काय येऊ शकते, कारण सात वजा वजा जर केले तर वजा करून आपल्याला सातमधून जर आपण तीन वजा केले तर चार मिळतं आणि चौथ्या क्रमांकाची संख्या जे अक्षर आहे ते डी असतं आणि म्हणून इथं डी आलंय, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. शेवटच्या एलचं काय करायचं ते तुम्ही ठरवा, कारण ट्रेन तिथं सुद्धा चार चारने वाढत गेलेलं आहे, आठ आणि चार बारा, म्हणून इथं आपल्याला बाराव्या क्रमांकाचा एल मिळणार होता, म्हणजे डी झेड एल असं याचं उत्तर बरोबर मिळालेलं आहे. एकदा आकडे लिहिल्यावर मग ते उत्तर मिळतं, तोपर्यंत नाही. आता इथं स्त्रीलिंगी शब्द ओळखा, म्हणजे ती हा पर्याय लावल्यावर योग्य काय वाटतंय बघा. ती शाळा, ती घरटे, ती झाड, ती घरटी असं होऊ शकत नाही, कारण ती शाळा ठीक आहे हे बरोबर आहे. ते घरटे असं आपण म्हणतो, ते झाड असं आपण म्हणतो आणि अनेक घरटी असतात तेव्हा तीच म्हणतो, पण ती घरटी हे काय आहे, अनेक वचन आहे. ती शाळा हे एक वचन आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. ती ती शाळा हे उत्तर बरोबर आहे. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? विज्ञान विषयातला हा प्रश्न आणि एक सगळ्यांना माहिती असलं पाहिजे, आपल्या शरीरामध्ये यकृत ही ग्रंथी जी आहे ती सगळ्यात मोठी आहे. पचनसंस्थेला आणि इतर सर्व संस्थांना योग्य प्रकारच्या संप्रेरकांचा पुरवठा करते, म्हणून यकृत महत्त्वाचं आहे. सर्वात मोठी ग्रंथी यकृत आहे. गोष्ट O N G C B असं म्हटलेलं आहे. इथंही तुम्हाला पुन्हा एकदा काही नंबर्स लिहिणं आवश्यक आहे. मी नंबर लिहितो आणि ट्रेंड दाखवतो, नंतर तुम्ही पुढं सोडवू शकता. जीसाठी आता इथं माझ्याकडे जेवढी जागा उपलब्ध तेवढ्यामध्ये मी लिहितोय. जीसाठी सात, एचसाठी आठ, ओसाठी पंधरा, एस आहे तो एकोणीस आणि टी आहे तो वीस. पुन्हा एकदा ओ आलेला आहे म्हणजे पंधराच. एन म्हणजे किती दिसतंय ते बघूनच लिहायचे, काय अडचण नाही. आपल्या कच्च्या कामाच्या ठिकाणी आपण हे लिहू शकतो. आता काय झालं बघा, इथं आपल्याला जे आकडे मिळाले त्यांचा एकमेकाशी काही संबंध नाही असं सुरुवातीला वाटतं, पण जर तुम्ही एक एक आकडा बघितला तर सात अधिक पंधरा बरोबर बावीस मिळतंय, आठ अधिक चौदा बरोबर बावीस मिळतंय. हे सगळीकडेच मिळतंय. आता मी काय प्रत्येक बेरीज तुम्हाला करून दाखवत बसणार नाही. इकडे तसंच घडतं. ए एक नंबरचा आणि यू एकवीस नंबरचा झाले का बावीस. मग हे सगळीकडे पुढे मिळत जाणार आहे, मी लिहित बसणार नाही सगळ्याकडे. त्याप्रमाणे तुम्ही जर आर या ठिकाणी दिलेला आहे तुम्हाला आर अठरा, तर बेरीज होण्यासाठी बावीस तुम्हाला चार नंबर तिथं पाहायला देणं गरजेचं आहे. म्हणजे डब्ल्यू तिथं असणार नाही, एक उत्तर तर संपलं, इथं चार डीचा आहे, इथं आहे, इथं आहे, ठीक आहे. त्यानंतर सगळीकडे हेच आहे, त्यामुळे त्या दुसऱ्या आकड्याबद्दल फार काय बघायची गरजच नाही. तिसऱ्या ठिकाणी मात्र काय येऊ शकतं ते बघावं लागेल. इथं एल आहे, एल म्हणलं तर एलसाठी आहे बारा, आणि मग एलसाठी जर बारा असलं तर आता बारा आणि दहा बावीस, म्हणून दहाव्या नंबरला कोण आहे, जे आहे. म्हणजे जे असला पाहिजे आणि एकचं उत्तर संपलं. इथं जे आहे, इथं पण जेच आहे. इथं क्यूला क्यू आहेच, त्यामुळे ते बघायची गरज नसते, वेळ वाया घालवायचा नाही. शेवटचा भाग राहिला कुठला, यस, आणि यसचा नंबर इथं आहे एकोणीस, आणि मग आपल्याला गरज आहे ती तीनची, तीन नंबरला होता सी, इथं तो दिसतोय, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. याप्रमाणे हे सोडवायचं असतं तरच उत्तर योग्य पद्धतीनं मिळणार आहे. कापड याचा कपाटाशी जसा संबंध आहे तसा बंदुकीचा कशाशी आहे असं विचारले तर आपण एक साधा विचार करायचा. कपाटामध्ये आपण काय ठेवतो, कपाटात कापड ठेवतो. मग जर तुम्हाला बंदूक ठेवायची असली तर ती कुठं ठेवावी लागेल बरं, विचार करा की आता बंदूक काय तुम्ही खुर्चीवर ठेवणार का मोकळी, कुणी ये आणि गोळ्या घाल. बंदूक छातीवर ठेवून जमेल का, नाही ना. बंदूक बुलेटवर ठेवता येत नाही, कारण बुलेटच मुळात बंदूकपेक्षा लहान असते आणि ती बुलेट ही बंदूकमध्ये बसते. गोळी, अरे बुलेट म्हणजे काय, तर ही गोळी आहे. ही बुलेट म्हणजे आपण चालवतो ती गाडीचा प्रकार बुलेट नाही, ही बंदुकीची गोळी. आणि ही गोळी पण खायची गोळी नाही तर बंदुकीची गोळी आहे. गोळी शब्द म्हटलं की अजून अजून कोणाला काय काय आठवतं.
तर लक्षात घ्या, आपण आपली बंदूक ही शस्त्रागारात ठेवणार आहोत. ज्या ठिकाणी शस्त्र सगळी ठेवलेली आहे त्या ठिकाणी ठेवायचं, म्हणून पर्याय क्रमांक एक शस्त्रागार हे त्रेसष्टाव्याचं उत्तर बरोबर होतं. वेगळा शब्दसमूह ओळखा. पुन्हा आपण इथं काही शब्द लिहून घेऊयात. टीसाठी वीस, क्यूसाठी सतरा आणि आरसाठी अठरा. मी लिहितो फक्त, नंतर त्याच्यामध्ये काय संबंध सापडेल तो तुम्ही शोधायचा आहे. चौदा, दहा आणि केसाठी येतं ते अकरा. I F G यामध्ये आय आहे तो नऊ नंबरचा, एफ आहे तो सहा नंबरचा आणि जी आहे तो सात नंबरचा. एन, पुन्हा एनला आलो आपण, चौदा, के म्हणजे अकरा आणि आय म्हणजे नऊ. इथं पहा तुम्ही चौदा, अकरा आणि नऊ इथं उतरता क्रम लागलेला आहे. तसं इथं एक पहा, सतरा अधिक एक अठरा, दहा अधिक एक अकरा, सहा अधिक एक सात. म्हणजे पुढची संख्या घेतली, पुढचं संख्या आहे त्यामुळे पुढचा अक्षर मिळत होतं. इथं मात्र केच्या पुढं खरं तर केच्या नंतर खरं तर आपल्याला यल असणं गरजेचं होतं, त्याच्याऐवजी त्यांनी आय छापलेला आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार हा शब्दसमूह वेगळा आहे, म्हणून आपण गोल काळा केला असतो तो पर्याय क्रमांक चारचा. वेळ फार कमी आहे म्हणून मी फास्टमध्ये उत्तर सांगतोय, मला माझी बाकीची अजून बरीचशी कामं पूर्ण करायची आहेत. एकोणीस मे पंच्याण्णव ते बारा मार्च सतरा रोजीचं वय किती असं विचारलेलं आहे. आणि इथं खरी इथं खरी गंमत होती, फारसा काय हाही प्रश्न अवघड नव्हता, कारण पर्याय जे दिले होते ना ते फारच भयंकर आणि वेगळे दिलेले होते. खरं तर यांनी या पर्यायामध्ये अजून सुधारणा केली असती तर प्रश्न अवघड झाला असता, पण तसं नाही झालं. आता मी साध्या गोष्टीने याप्रमाणे विचार करणार आहे. बघा, माझा विचार असा असतो, एकोणीस मे एकोणीसशे पंच्याण्णव ते अठरा मे दोन हजार सोळापर्यंत आधी वय काढावं लागेल, कारण हे पूर्ण वर्षात होईल ना. मग इथपर्यंत जर आपण आलो तर तुम्ही मोजून बघू शकता किती होतात, एकवीस वर्ष होतात. म्हणजे आपला पहिलं उत्तर तर मिळालं एकवीस वर्ष, म्हणजे हे दोन नंबर चुकीचा आहे, तीन नंबर चुकीचा आहे. एक एक पर्याय करत पूर्ण करत जायचं. आता अठरा मे सोळा संपलं, मग एकोणीस मे दोन हजार सोळापासून ते अठरा, आता आपला कुठला महिन्याचा फे बारा मार्च आहे, त्यामुळे मार्च घेता येत नाही आपल्याला, अठरा फेब्रुवारीपर्यंत फक्त जावं लागेल. आणि अठरा फेब्रुवारीपर्यंत जर आपण पोहोचलो जाऊन तर अठरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला, म्हणजे एकोणीस फेब्रुवारी म्हणू आपण, इथं एकोणीस फेब्रुवारीपर्यंत, इथं एकोणीस मे म्हणलं होतं, इथं वीस मेपासून सुरू झाली मोजायला, एकोणीस फेब्रुवारीपर्यंत आपले होतात ते पूर्ण नऊ महिने. कसं काय काय तो मे घेतला, मे, जून, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, कारण फेब्रुवारी पुन्हा तो घ्यायचा नसतो, पुढचा नऊ महिने झाले, म्हणजे इथं नऊ महिने लिहिलेला आहे. आता दिवसाचं काय, तर दिवस बघायची गरजच नाही, कारण इथं सात महिने म्हणले म्हणले हा पर्याय चुकला, दिवसाची गरज नाही मोजायची. तरी पण पुढं मोजा की तुम्हाला वीस फेब्रुवारीपासून पुढं जर दिवस तुम्ही मोजले तर अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतचे आठ दिवस आणि पुन्हा म्हणजे ते नऊ दिवस झाले वीस ते अठ्ठावीसचे, कारण तो एक दिवस वाढवून घ्यावा लागतो. वीस ते अठ्ठावीसचे नऊ दिवस आणि बारा मार्च पर्यंतचे अजून बारा दिवस, नऊ आणि बारा किती झाले परत एकवीस दिवस झाले. याप्रमाणे पर्याय क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी बरोबर होतं. याप्रमाणे सोडवायचं असतं, हे तुम्हाला कळावं म्हणून मी सोडवून दाखवलेलं आहे. वीस जानेवारी दोन हजार सोळाला मंगळवार होता, तर त्याच वर्षी महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी येईल? सोमवार, रविवार, शनिवार आणि शुक्रवार असे दिलेले आहेत. आता वीस जानेवारी सोळापासून जर आपण विचार करायचा म्हणलं तर आता इथं विचार असा करावा लागतो, एकवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी यामध्ये तुम्हाला सुरुवातीला म्हणजे पुढं जर तुम्ही मोजले तर हे अकरा दिवस होतात. अकरा दिवस हे पुढचे जानेवारी महिन्यामधले शिल्लक राहिलेले. जर तुम्ही फक्त फेब्रुवारी महिना घेतला आणि इथं पुन्हा मग त्यांनी गंमत केलेली आहे, काय केलेलं आहे, लीप वर्ष घेतलेलं आहे. लीप वर्षामध्ये आपल्याला एक दिवस एक्स्ट्रा घ्यावा लागतो, कारण एकोणतीस दिवस असतात, अठ्ठावीस गेले, सात चौक अठ्ठावीस, त्यामुळे सातच्या पाड्यातल्या संख्या संपवल्या, राहिले एक दिवस, कारण लीप वर्षामध्ये किती असतात, एकोणतीस दिवस असतात म्हणून. आता फेब्रुवारी गेला, मार्च, मार्चला आपल्याला नेहमीप्रमाणे तीन दिवस जादा होतात अठ्ठावीसच्या पुढं. एप्रिलला दोन दिवस जास्त होतात आणि पुन्हा मे महिन्यामध्ये एक मे घ्यायचा आहे म्हणून तो एक दिवस आपण घेतला. सगळे मिळून दिवस झाले अकरा आणि एक बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि एक अठरा दिवस आपले जास्त झालेले आहेत. मग काय करायचं, अठरा भागिले सात करायचं तर उत्तर येतं दोन, सात दुने चौदा, चौदा गेले अठरामधले शिल्लक दिवस किती राहिले, चार दिवस राहिले शिल्लक. म्हणजे मंगळवारपासून पुढे चार दिवस जा मोजत मोजत, तर मंगळवार गेला, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असा त्याच्या पुढचा चौथा दिवस येतोय, म्हणून उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन शनिवार. फार छान गंमती आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे अगदी विचार करावा अशा प्रकारे. तसंच film A D G H आणि मिल्क याच्यामध्ये काही फार अवघड नव्हतं. एफमध्ये मी आपण आकडे लिहून देतो, तुम्ही विचार करू शकता. सहा, एफसाठी सहा, आयसाठी नऊ, एलसाठी बारा आणि एमसाठी तेरा, एसाठी एक, डीसाठी चार, जीसाठी दिलेलं होतं ते सात आणि एचसाठी दिलेलं आहे ते आठ. यातमध्ये तुम्हाला काय ट्रेंड सापडला का रे? सहा इथं एक दिसतंय म्हणजे वजा पाच आहे, नऊमधून चार गेले वजा पाच, बारामधून पाच गेले सात, तेरामधून पाच गेले आठ. ओके, म्हणजे वजा पाचचा नियम आपल्याला लावायचा याप्रमाणे. पण तुम्ही मिल्कसाठी वजा पाचचा नियम लावा आणि याचं उत्तर पूर्ण करून कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहा. वुल्फ आणि फ्लो अगदीच लहान मुलाला विचारावा असा प्रश्न आहे. म्हणजे कसं विचारावं, पोलीस भरतीचा प्रश्न कसा अवघड विचारला पाहिजे. काल माझी चर्चा पण झाली अनेक अकॅडमीच्या शिक्षकांबरोबर, म्हणले एवढा भंगार पेपर आत्तापर्यंत कधीच नव्हता, इतका हलका प्रश्न, म्हणजे सरळ सरळ वुल्फ आहे, त्याचं स्पेलिंग उलटं करून फ्लो लिहिलंय. इथंही आठ पाच दोन सहा आहे, ते उलटं करून सहा दोन पाच आठ लिहायचं होतं. तीन सेकंदात अनेक विद्यार्थ्यांनी उत्तरं काढली आणि खरं तर एवढ्या मोठ्या परीक्षेला अशा प्रकारचा प्रश्न नसायला पाहिजे होता. पाचवीला ठीक आहे, हा प्रश्न पाचवीच्या विद्यार्थ्यांना विचारला असता तर एक आनंद वाटला असता, परंतु आता ही बारावी पास झालेली मुलं, काही काही तर फार शिक्षण घेतलेली मुलंसुद्धा पोलीस भरती देतात. हा प्रश्न फारच किरकोळ आहे त्या मानानं. सात बारा अठरा चौदा एकोणीस वीस ही सरासरी किती? सगळ्यात मोठी संख्या वीस आहे, मग सरासरी पंचवीस कशी येऊ शकते? नाहीच येणार ना. राहिला विषय पंधराचा किंवा सोळाचा, तर साधी गोष्ट आहे, बेरीज करा यांची. मी नाही सगळं सोडवत बसणार, तुम्हाला सांगतोय. बेरीज करा आणि कितीने भागायचं, तर एक दोन तीन चार पाच सहाने भागायचं, तुम्हाला उत्तर मिळेल ते असणार आहे त्याची सरासरी. मिळून जाईल, मी नाही करत काढायची काय, तुम्ही ते काढू शकता. कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहा. आज शनिवार असेल तर सत्तावीस दिवसानंतर कोणता वार येईल? तुम्हाला माहिती आहे आठवड्यामध्ये सात वार असतात, त्यामुळं सात असेल, चौदा असेल, एकवीस असेल आणि अठ्ठावीस असेल तर तोच वार पुन्हा येतो. म्हणजे जर अठ्ठावीस दिवस झाले असते तर शनिवारच आला असता, पण एक दिवस कमी आहे, मग शनिवारच्या अगोदरचा दिवस कुठला असतो तो येणार आहे, म्हणजे कुठला येणार आहे तो शुक्रवार हा दिवस येणार आहे सत्तावीस दिवसानंतर. फास्टमध्ये मी उत्तर सांगतोय कारण तुम्हालाही तेवढा वेळ नसतो व्हिडिओ पाहायला, तुम्हाला अजून ग्राउंड करायचं आहे, तुम्हाला अजून अभ्यास करायचा आहे. कमीत कमी वेळेमध्ये उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. सांकेतिक भाषेमध्ये इथं तुम्हाला चारकोल, मोरल याचे काही आकडे दिलेले आहेत, अगदी सरळ सरळच आहे. तिसऱ्या क्रमांकावर ए आहे, इथंही ए आहे, इथं एक आहे, इथं एक आहे, म्हणजे एची किंमत तर एक निघाली. आणि याच पद्धतीने जर तुम्ही पुढे विचार केला तर इथं तीन दिसतंय, इथंही तीन दिसतंय, इथं एल दिसतंय, इथं एल दिसतंय, म्हणजे एलची किंमत झाली तीन.
पुन्हा जर विचार केला ओ साठी तर इथं ओ दिसतंय, इथंही ओ दिसतंय, इथं नऊ दिसतंय, इथंही नऊ दिसतंय, म्हणजे ओ म्हणजे झाला नऊ. हे असं विचार करत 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 उत्तर काढायची, म्हणजे नक्कीच तुम्ही पुढं हे सोडवू शकता. मी मला पूर्ण सोडून द्यायची गरज नाही, दिशा दाखवणं हे माझं काम आहे. म्हणजे शिक्षकाचं काम काय आहे तर विद्यार्थ्यांना दिशा दाखवणं. मग त्याचं दिशा दाखवून झाली की काम झालं. आर म्हणजे सहा आणि एम म्हणजे दोन, राहिलं काय? सी म्हणजे चार, एच म्हणजे पाच, बस झालं. एवढं जर तुम्हाला माहिती असलं तर तुम्ही आता आर बद्दल किती लिहिणार आहात? सहा, सहाने सुरुवात झाली. ओ बद्दल नऊ, सहा नऊ, सी बद्दल आला तर चार, सहा नऊ चार, सहा नऊ चार इथं दिसतोय, बाकीचं बघायची गरज नाही. इथं सहा नऊ चार, सहा नऊ चार नाही, विशेष संपला. पहिलं उत्तर मिळालं. पण खात्री करून बघू पुन्हा. एच म्हणजे किती आहे? पाच. ई म्हणजे काढलेलं नव्हता आपण, सहा आहे की सात, ते काय शेवटचा ई इथं सात दिसतोय की. आणि एल म्हणजे आपला आला होता तीन, बरोबर आहे, हेच उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. कोणती नदी मुंबईमधून वाहते? अर्थात जनरल सामान्यांचा प्रश्न आहे. मुंबईमधून वाहणाऱ्या नदीचं नाव आहे मिठी. आता तुम्हाला वाटेल हे मिठी हे काय नाव असतं का, तुम्हाला वेगळंच काहीतरी आठवतं. तसं नाही रे मित्रांनो, हे खरंच नदीचं नाव आहे. मिठी ही नदी मुंबईमधून वाहते. मागच्या दोन हजार वीस साली जे भयंकर पाऊस झाला त्यामध्ये या मिठी नदीची मिठी नदी पूर्ण भरून वाहिली होती. अगदी बाजूचे लावलेल्या गाड्या पण तिने वाहून नेलेल्या होत्या. साबरमती कुठं आहे? अरे ही साबरमती गुजरातमध्ये आहे. मी गेलो होतो गुजरातला, त्या अहमदाबादला विमानातून उतरलो आणि पुढे राजस्थानकडे चाललो होतो तेव्हा साबरमती नदीमध्ये लागली होती. यमुनेच्या काठी तर आपला ताजमहाल आहे, तिथेही मी गेलो होतो, त्यामुळं यमुना सगळ्यांना माहिती आहे. गोदावरी तर आपली महाराष्ट्रातलीच आहे. म्हणजे राहिला काय विषय, मुंबईमधून वाहणारी नदी आहे ती मिठी नदी आहे. म्हणजे यू पीमधली ही यमुना जी दिल्लीपासून पुढं खाली वाहत येते ती. व्ही व्ही पॅट म्हणजे काय असा एक प्रश्न होता, त्यासाठीच या पर्याय लिहित बसण्यापेक्षा मी तुम्हाला सरळ उत्तर सांगतो. Voter verifiable paper audit trail. अर्थात मी आत्ता अनेक वर्षांपासून म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून निवडणुकीची कामं करीत आहे. आत्तासुद्धा विधानसभेला लोकसभेला प्रिसायडिंग ऑफिसर म्हणून मी केंद्राध्यक्ष म्हणून काम केलेलं असल्यामुळं ही सगळी नावं माझीसुद्धा पाठ झालेली आहेत. बाराचा घातांक तीन अधिक, आता इथं तुम्हाला एक करायचं होतं मात्र बाराचा घातांक तीन, त्यानंतर इथं जे काही उत्तर येणार होतं ते ऋणच घ्यायचं होतं, इथंही ऋणच, कारण घातांक तीन हा ऋण असतो, घातांक दोन हा धन असतो. याप्रमाणे ह्या किमती इथं ठेवा आणि मग पुढं सोडवा, तुम्हाला उत्तर मिळून जाईल, तुम्ही ते उत्तर काढू शकता. या कॅल्क्युलेशनमध्ये मी माझा वेळ वाया घालवणार नाही. जे उत्तर चुकण्याची शक्यता असते का नाही ती इथं असते खरी. वजा चारचा घातांक तीन दिलाय, तो तुम्हाला वजा चौसष्ट घ्यावा लागणार आहे. अधिक चौसष्ट घेतला की हुकला.
पंच्याण्णव गुणिले एकशे पाचसाठी तुम्ही फार मोठा गुणाकार म्हणजे पंच्याण्णव गुणिले एकशे पाच असं करत बसायचं नाही. याच्याऐवजी पंच्याण्णव म्हणजे शंभर वजा पाच आणि एकशे पाच म्हणजे शंभर अधिक पाच हे असं करायचं होतं. म्हणजेच शंभरचा वर्ग वजा पाचचा वर्ग, आणि शंभरचा वर्ग म्हणजे किती असतं तर एकावर दोन शून्य असल्यामुळे आपण चार शून्य दिले आणि त्यातून पंचवीस वजा केले तर उत्तर मिळालं असतं नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर. या ट्रिकनं हे उत्तर सोडवायचं होतं. अरे आपल्याला सूत्र होतं की रे ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए वजा बी, दुसऱ्या कंसात ए अधिक बी, होतं का सूत्र? हे सूत्र या ठिकाणी वापरलं इयत्ता सातवीमधलं. अखिल एक काम बारा दिवसात पूर्ण करू शकतो, अनुपम हेच काम बा चोवीस म्हणजे अखिलसाठी चोवीस दिवस सांगितलेले आहेत, अनुपमसाठी बारा दिवस सांगितलेले आहेत. याचा अर्थ अखिल एका दिवसात किती काम करतो? एका दिवसात एक छेद चोवीस एवढं काम करतो, कारण सगळं काम करायला त्याला चोवीस दिवस लागतात, एका दिवसात एक छेद चोवीस. अनुपमबद्दल हेच वाक्य जर लिहायचं म्हणलं तर मी फारसं सगळं लिहित बसणार नाही, सरळ लिहिणार अनुपम एका दिवसात एक छेद बारा एवढं काम करतो. मग दोघांनी जर एक दिवस काम केलं, एक दिवसात होणारं काम दोघांनी केलं तर एक भागिले चोवीस अधिक एक भागिले बारा आलं असतं. आणि हे जर तुम्ही सोडवलं तर दोन अधिक एक भागिले चोवीस लसावीचा उपयोग केला, तीन भागिले चोवीस म्हणजे एक भागिले आठ, म्हणजे एका दिवसात त्यांच्याच्याने कामाचा आठवा भाग पूर्ण होतोय. आणि म्हणून हे आठकडे बघायचं आणि ठरवायचं दिवस किती लागतील, आठ दिवस लागतील. पर्याय क्रमांक तीन असं हे उत्तर होतं आठ दिवसाचं. हे त्या दोघांचं मिळून एकत्र काम करण्याचं आहे. दोन पॉईंट पाचचे वीस टक्के जर काढायचं म्हणलं तर दोन पॉईंट पाच गुणिले वीस आणि भागिले शंभर, शून्याला शून्य गेला, बे एक बे बे पंचे दहा, म्हणजेच दोन पॉईंट पाच भागिले पाच, दोनला भाग जात नाही म्हणून शून्याने भाग लावला आणि पुढं पाच पाच पंचवीस म्हणजे शून्य पॉईंट पाच, पर्याय क्रमांक एक असं उत्तर आलेलं आहे. फारसा वेळ वाया न घालवता मी उत्तर पटापट सांगतो आहे. वीस टक्के सूट आहे. खरेदी किंमत जर शंभर मानली तर वीस रुपये कमी होतील, ऐंशी रुपयाला शर्ट मिळेल, म्हणजे एक नंबरचं उत्तर चुकलं. हजारपैकी जर वीस टक्के सूट दिली तर दोनशे रुपये सूट होतात, म्हणजे इथं शिल्लक राहतात आठशे, म्हणजे आठशे रुपयाला तो शर्ट विक्रीला पडतो. पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर मिळालेलं आहे. पुढं उत्तर काढत बसायची गरज नाही, उत्तर मिळाले की आठशे, अजून कशाला खेळत बसायचं तेव्हा. दोनशे पंचेचाळीसचा वर्ग इथं मात्र तुम्ही करून बघू शकता, दोनशे पंचेचाळीस गुणिले दोनशे पंचेचाळीस करा आणि सोडवून पहा. अशा प्रश्नांमध्ये फारशा काही ट्रिक्स तुम्ही वापरायची गरज नाही. इथं तुम्हाला उत्तर मिळणं गरजेचं होतं पंचवीस भागिले पाच, हा भागाकार अगोदर करायचा होता, म्हणजे पंचावन्न एवढंच आधी करून घ्यायचं होतं आपल्या बॉडमासच्या नियमानुसार, भागुवेबचा जो नियम आहे तो.
इथं पाच आलं असतं आणि मग तीन आलं असतं. हे जर तुम्ही थेट सोडवलं तर ऐंशी असं उत्तर मिळतंय पर्याय क्रमांक चार म्हणून. एज्युकेशन आणि टीचर यांचा जो संबंध आहे तो ट्रीटमेंट कुठं कुणाकडून मिळते आपलं, म्हणजे एज्युकेशन हे शिक शिक्षकाकडून मिळते, टीचरकडून मिळते. ट्रीटमेंट कोण देणार, तर ते देणार डॉक्टर. कारण इथं जर स्कूल म्हणलं असतं त्यांनी तर तुमचं इथं उत्तर आलं असतं मग हॉस्पिटल, पण इथं स्कूल दिलेलं नाही. म्हणजे प्रश्न इथं तयार असा होईल, education school treatment hospital, education teacher treatment doctor. याप्रमाणे आत्ता जो प्रश्न आहे त्याचं उत्तर डॉक्टर असं होतं. शेवटचा प्रश्न नव्याण्णव क्रमांकाचा, एक मोटरसायकल पाच तासात एकशे वीस किलोमीटर जाते. आता इथं मी डायरेक्टली सूत्र लिहितो की त्या मोटरसायकलचा वेग जर काढायचा म्हणलं तर तुम्हाला अंतर भागिले वेळ असं सूत्र वापरावं लागेल, म्हणजे एकशे वीस भागिले पाच. आणि जर तुम्ही हे भाग लावला तर पाच दुने दहा आणि पाच चोक वीस, म्हणजे चोवीस किलोमीटर प्रति तास असा त्याचा वेग आला. आणि आता जर तुम्हाला अंतर काढायचं आहे तर पुन्हा तेच वेग गुणिले वेळ. आता तुमचा वेग आहे चोवीसचा, वेळ आहे नऊ तासांची, मग चोवीस गुणिले नऊ करून बघा, दोनशे चाळीसमधून पुन्हा चोवीस वजा करायचे म्हणजे उत्तर आलं असतं ते दोनशे सोळा किलोमीटर. ओके, याप्रमाणे हेही उत्तर निघालं. अगदी कमी वेळेमध्ये, म्हणजे साधारण अर्ध्याच तासांमध्ये मी पहिलाही व्हिडिओ पूर्ण केला होता. हाही व्हिडिओ मी साधारण अर्ध्या तासामध्ये पूर्ण केलेला आहे. एकच तासात साधारणपणे माझे सगळे प्रश्न जेवढे जे काही मला सोडवणं आवश्यक वाटत होतं, बुद्धिमत्तेचे असतील, विज्ञानचे असतील, गणिताचे असतील, मी सोडवून दिलेले आहेत. बाजूला तुम्हाला अजून दोन व्हिडिओ इथं दोन्ही बाजूंना दाखवलेले आहेत. ते दोन्ही व्हिडिओज तुम्ही पहा आणि तुमचा अभ्यास चालू ठेवा. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधून नक्की फायदा होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.